अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे D B C live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बांगलादेशात हिंदूवर अन्याय. बांगलादेशात हिंदूवर अन्याय अत्याचार केला जात आहे, तो अत्याचार थांबवावा. इस्कॉनचे प्रमुख चिन्मय कृष्णदास यांची विनाअट सुटका करावी, बांगलादेशातील हिंदूंचे संरक्षण करावे या मागणीसाठी कागलच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. बांगलादेशाशी असलेले संबंध तोडावेत, प्रसंगी सैनिकी कारवाई करावी अशी एकमुख मागणी सकल हिंदू समाजाच्या वतीने यावेळी करण्यात आली. बांगलादेशाच्या विरोधात केलेल्या घोषणाबाजीने बस स्थानक परिसर दणाणून गेला होता. अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी कायदेशीर मार्गाने आंदोलन करणाऱ्या बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांनी देशद्रोहाच्या आरोपाखाली बांगलादेशाने अटक केली. ही अटक म्हणजे हिंदूंचा हक्क दडपण्याचा प्रकार आहे, याचा तीव्र निषेध यावेळी व्यक्त केला. स्वामी चिन्मय कृष्णदास ब्रह्मचारी यांनी हिंदूवर होणाऱ्या अन्यायाला विरोध करत शांततापूर्व मार्गाने आपला हक्क मागितला. यांच्या अटकेने बांगलादेशातील हिंदूंच्या धर्म स्वातंत्र्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. हिंदूवर हे अत्याचार रोखले नाही तर त्याचे लोण भारताला येण्यास वेळ लागणार नाही, म्हणून हिंदू भारत सरकारकडून कठोर भूमिका आणि निर्णायक पावले उचलण्याची एकमुख मागणी यावेळी करण्यात आली. भारत सरकारने तातडीने पावले उचलून चिन्मय यांची सुटका करावी, भारताने बांगलादेशाशी असलेले संबंध तोडावेत, प्रसंगी सैनिकी कारवाई करावी, संयुक्त राष्ट्रसंघाचा दबाव आणून भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंच्या मानवी हक्क आणि अधिकाराचे संरक्षण करावे अशा मागणीचे निवेदन जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त नायब तहसीलदार ज्ञानेश्वर शेळकंदे यांना देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे संभाजी भोकरे, मनसेचे विनायक आवळे, भाजपचे अरुण सोनुले, मनोज कडोले, शिवसेनेचे इंद्रजित पाटील, शिवसेनाचे प्रभाकर थोरात, राजे गटाचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रणित कुंवर, धनाजी पवार, अनुप गुदले, हिंदू जनजागृती समितीचे बाळासाहेब भोपळे, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे किरण कुलकर्णी, सनातन संस्थेचे दीपक भोपळे, अक्षय बुरसे, भारतीय किसान संघाचे बापय्या स्वामी, रोहित मोरे, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राजू भोसले, दिलीप पाटील, अशोक माळी, प्रणव भिनसे, संदीप आवळे, हिंदू परिषदेचे अरुण कुलकर्णी यासह मोठ्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.